नमस्कार, शुभ सकाळ. सकाळच्या 6 वाजले, त्या दिवस उगायला लागलाय आणि आता आज सकाळ सकाळ पाण्याची लाईट आलेली आहे. रात्री 12 वाजता माळ्यावर पाणी लावले. आणि मी रात्री काय भांडी घासली नव्हती, जेवणाला उशीर झाला. आता इथं मोकळ्या पाण्यात आले ते भांडे घासायला. आता भांडे घासून घेते पटकन. भांडे घासून घरात आणले आणि धार काढून झाली. दूध तापायला ठेवायचे, तोपर्यंत इथं रात्रीचं दूध तापायला ठेवले. आणि किचन कटा पण स्वच्छ धुवून घेतला आहे. आता स्वयंपाकाला सुरुवात करते. आधी भाजी टाकते आणि भाजी टाकून परत कणिक म्हणून चपात्या करते. इथं माझी भाजी करून झाली. मटकीची डाळाची आमटी केली. आता करायला लागली मी चपात्या. आता माझ्या सगळ्या चपात्या करून झाल्या त्या. 10 वाजल्या त्या आणि घरचं सगळं काम झाले. पाणी घेतले प्यायला. बाल्या पण यायला लागला आज आमच्यासोबत माळावर. चला निघालोय आता खुरपायला. चप्पल घातली का बाळा? चला आलोय आता माळावर. आणि कळशी तिकडं डाळिंबीच्या झाडाखाली सावलीला ठेवली. बाल्या पण इथं सावलीला बसलाय. चला आता आपण खुरपायला जाऊ. काल धरलेल्या पाती आहे ही. काल लग्नावरून आल्यावर दुपारनं आलतो आणि पात्या धरल्या होत्या. इथनं निम्म्यात खाली आलतो. आता आधी हे खालचं मिळू एवढं आधी आणि परत ह्याच पातीला वरनं खुरपायचं.
चला आता सुरुवात करू खुरपायला. 10च वाजले ते, पण सकाळ सकाळ लयच ऊन आहे. हराळे काय मला सोड ना बाबा, हराळे काय मला सोड ना म्हणलं. सारखी हराळीच आहे बघा की.
म्हणलं तिच्या घातला हराळे.
हां, चला सुरुवात करते आता इथनं खुरपायला. डाळिंबीचं बुड दिसना एवढं गवत झाले. डाळिंबीचं बुड दिसना म्हणलं. खालच्या कडाची अर्धी पात लागली. बाल्या कुठं चालला? घरी चालला? बरं झालं, ऊन लागते, जा. बाल्या निघालाय आता घरी. चला, आमची पण ही अर्धी पात लागली. आता इकडं वर राहिलेली अर्धी पात भरवता. आता इथनं वरच्या कडापासून बसलोय. येळूची पाच चाक नाही आता वरणं पण, म्हणजे दुपारपर्यंत लागन आपल्याला हे पात. लागेल की दुपारपर्यंत?
होय.
दुपारनं परत दुसरी धरायला. आणि सगळं हे असलं गवत आहे. 4 वाजले त्या आणि दुपारीच पात लागेल म्हणलं होतं, पण पात काय लागली नाही. 4च वाजल्या. आता गवत बांधले, गवत घेऊन आता घरी जायचं. भुका लागले ते. आता पाणी पण संपले कळशीतलं. संपलं म्हणजे वतून दिलं. आता पाणी गरम झालं. आता गवत घेऊ आणि घरी जाऊ आता.
शाळेला टाकायचं.
आणि जेवायचं. शाळेना गाव टाकून पोटाला बघायचं. बरं चला, आता गवत घेऊन घरी जाऊ.
फिरशी रानाला बघायचं.
फिरसे एक जण म्हणते ते संपते का नाही खुरपान तुमचं?
खुरपण आमचं
आता म्हणलं शेतकरी म्हणलं काम संपल का आता?
काम कधी रानातलं संपत नाही. आपण संपतोय पण काम संपत
संपत नाही. त्यात ही बागच खुरपान लय झालं रेंगाळे. असं गवत आले त्यामुळे खुरपान काय उरकं नाही. दिवसाला एकच पात लागते.
आता एक
एक पात म्हणजे काय थोडी नाही ना, दाखवते तुम्हाला.
काम होतं या.
हितनं हितपर्यंत एक पात आहे. ट्रॅक्टरचं मोठं मोठं सारं पडते का भुईमुगाला, तेवढी एक एक पात पडते.
बाया इकडे एक आणि तिकडे एक.
दोन बसते ते बाया. हा.
मग त्यांची एक पात दुबई लागते, आपण घरी एक आहे.
दोन बाया जेवढी दिवसाला एक पात लावते ते का, तेवढं आम्ही एकटे एकटे एक एक पात लावतोय, तरी पण काय उरकं नाही.
होईल उद्या परवा दिवशी.
अजून 3 दिवस हलत नाही बघा. 3 दिवसानंतर परत खुरपण म्हणून बघायला मिळायचं नाही बागेतलं.
एक तुकडा आहे की अजून?
ते फिरून उगून आले अजून. ते काय गावतावर न्यायचं परत शाळेला.
हा. रोज
चला बाबा, आता आता लय वेळ बोलायला आता पोटाला भुका लागल्या ते, आता घरी जाऊ आता.
घरी आलो आम्ही आताच आणि चपाती खावंच वाटा ना, त्याच्यामुळे आता गरम गरम पोहे बनवले तर खायला. पोहे जरा सुन सुन वाटतं ते, कोथिंबीर नाही, कोथिंबीर संपली. आता भरपूर लावले रानात, पण आता येईपर्यंत विकतच आणावी लागेल. चला आता सगळ्यांनी गरम गरम पोहे खाऊन घेतो. जेवण झाले आणि गटोड आणलेलं शेळ्यांना टाकलं आतमध्ये. 5:30 वाजले त्या आणि जेवण ते करून आता आलो आहे माळावर. ट्रॅक्टर आणला आहे. आता गवत भरपूर आहे, आता सगळं गवत भरून न्यायचं ट्रॅक्टरमध्ये. आता काय खुरपायचं नाही, सगळं गवत घरी गेलं तर त्याचं लय मोठं काम झालं. चला आता गवत भरून सगळं आता ह्यात. गाडा पूर्ण भरला होता.
ही गाडी तर लोकसवरच नेली बा.
आता त्यात उभं राहून बऱ्यापैकी चोपलाय खाली. आणि आत्ताशी एक पात, एका पातीचं फक्त गवत आत्ताशी आणून झाले आजच्या पातीचं.
टाकताना नीट टाकावं लागतं, ती मध्येच थोडीशी राहते.
परवा दिवशीच्या पातीचं अजून गवत तसंच आहे.
काही गवत टाक नाही, मी काही झालं आतमध्ये गेला नीट टाकायचं असतं चुकून.
टाकान तर सोपाय पाहिजे होता.
मग काय आहे तर.
झालं आता सगळं गवत आणायचं. चोपून चोपून भरलाय गाडा चांगला. 5:30ला सुरुवात केली ती गवत टाकायला.
ताना ताण झाले गेलं खाल्लं की आलं मग. ताना ताण झाले पुढे पळत गेलं की घरी माघारी यावं लागलं की गटोडी झाली नाही तर तेव्हा न्यायचं.
5:30ला सुरुवात केली ती, 6:30ला गवत सगळं टाकून झालं. दिवस मावळलाय आता आणि सगळं गवत टाकून झाले.
कसले बी चिमट टाक तेवढं ते टाक.
गरजून गरजून गेला आवाळ.
गेलं आता येत नाही, गेलं गावाला.
गवत भरायला सुरुवात केली तेव्हा लयच आबाळ आलं. आता झाले सगळं गवत रचून.
गावाला गेला तर येत नाही.
चला आता घरी जाऊ. चला की आता हे तर बसायचे.
घरी येऊ.
मग हे तर बसताव काय?
मला लय कंटाळा आला आता, मी ट्रॅक्टर आलो तेव्हाच येते.
ट्रॅक्टर उद्या सकाळ पण येऊ शकतो.
<laughs> बसते येतच आता, लय कंटाळा आला. हात दुखायला लागला खुरपून खुरपून. मग आता निवांत बसावं, ट्रॅक्टर बराबर यावं.
निवांत बसता काय मग?
होय अगं, लय हात दुखायला लागला.
चला चला निवांत बसा आता.
नाही, चल. हळूहळू नाही चालू करून संध्याकाळी ट्रॅक्टर नेलं.
<laughs> ट्रॅक्टर उद्या म्हणून तर म्हणलं ट्रॅक्टर उद्या सकाळ पण नेऊ शकते ती घरी.
काय बिहार असं इथं झोपायचं येते.
बर पोटा पाण्याला.
कंटाळा आल्यावर कशाचं पोटान पाणी.
बर गवत घरी आणले. आता इथं खाली करून कुठे कुठे टाकायचं, पसरून टाकायचं इथं खडपणावर.
हम्म. हम्म.
आओ कर येते का तुला टाकायला? येते? हां टाक मग.
चला आता खाली करून घेऊ गवत सगळं.
उतरा उतरा उतरा, न्यायचं त्यांना वैरणीला गाडा लागायचा उचका.
गवत खाली करून सगळे त्या पसरून टाकलं. खडपणा ह्याच्या खाली खडपणावर पसरून टाकले गवत. आता दुपारी जेवण केलेले भांडे घासायचे ते. आता आधी भांडे घासून घेते आणि नंतर परत बाकीचं काम बघते. भांडे घासून झाली, पाट्यात पाणी लावले. आता गोर पाणी लावून घेते. गुरं सगळे पाणी लावून बांधले इथं आणि गवत टाकलं सगळ्यांना. चला आता स्वयंपाक करून घेते. अंधार पडलाय भरपूर, 7:30 वाजले ते. एका गॅसवर इकडं दूध तापायला ठेवले आणि इकडच्या गॅसवर सोयाबीन टाकले शिजायला. तोपर्यंत तिकडं भाजीची पण तयारी चालू केली मी. टमाटर काही नाही, पण कांदा चिरून घेते बारीक. आणि प्युरी करायला लाईट पण नाही, त्यामुळे आज बारीक चिरून घेतला आहे कांदा. तर इथं आता मी भाजीला फोडणी दिली. पहिल्यांदा तेल टाकलं, तेलामध्ये जिरी, मोहरी, कढीपत्ता आणि लसूण टाकला आणि कांदा चांगला लाल भाजून घेतला. आणि परत त्याच्यामध्ये काळं तिखट आणि कोथिंबीर नाही त्याच्यामुळे थोडीशी धना पावडर आणि गरम मसाला टाकला आहे. आणि 1 मिनिट झालं, थोडंसं पाणी टाकून शिजायला ठेवलं, म्हणजे कांदा चांगला मऊ होईल. आता हे शिजलं आहे चांगलं बऱ्यापैकी. आणि आता ह्याच्यामध्ये सोयाबीन टाकते. सोयाबीन मी शिजवून चांगलं त्याच्यामधलं पूर्ण पाणी पिळून घेतले. आता टाकले भाजीमध्ये. आता हलवून घेते चांगलं व्यवस्थित. आणि जेवढा रस्सा करायचा आहे तेवढं पाणी टाकते. जास्त पातळ भाजी चांगली नाही लागत ह्याची, अगदी थोडासा अंगापुरताच रस्सा करते.
गरम करून घेतले पाणी पण. आणि आता भाजी शिजली की परत मग शेंगदाण्याचं कूट टाकायचं. आता बारीक बारीक गॅस करून भाजी शिजवून घेते. भाजी झाकून ठेवली आणि गॅस पूर्ण बारीक करते, चांगली शिजवून देते भाजी. भाजी शिजली, आता शेंगदाण्याचं कूट टाकलं आणि गॅस बंद केला आहे.